पण उगाच आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक, बच्चू कडू को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाळण्याची. का ही निवडणूक कुठलीही एखादा मतदारसंघ तुम्ही नेवा, मी तिथे उभा राहतो. तुम्ही बगर पार्टी तर मी बगर पार्टी.
कालपासून एक व्हिडिओ जो व्हायरल होतो, त्यामध्ये बच्चू कडू म्हणतायत की नवनीत राणांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं, मग समजेल नेमकं काय होतं. त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये.
माझं श्रेय तर नाहीच आहे. दादाला एवढंच म्हणन मी. मी कुठे म्हणताय की माझं श्रेय आहे. माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू. पण दादा, आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय ना?
आणि त्यांनी असं म्हटलं की माझा पराभव करण्याची अवकात तुमची नाही राणा दाम्पत्याची, असंही त्यांनी म्हटलं. शब्द जरा.
हा, जनता जनार्दन ची औकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची औकात दाखवून देते. तर मी तर खूप लहान आहे, मी वयाने लहान आहे, अनुभवाने लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे. तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चू कडूंनी माझी औकात काढली आहे. तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात.
त्यांनी असंही म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ सांगा, त्या ठिकाणी मी उभा राहतो, तुम्ही उभे राहा, आव्हान दिलंय त्यांनी.
आपले स्वतःचे मतदारसंघात दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.